नमस्कार, मला माहीत आहे हा व्हिडिओ तुम्ही का क्लिक केला आहे. तुमच्या डोक्यात सतत एक विचार घोळत असतो, एक प्रश्न असतो ज्याचं उत्तर तुम्हाला कुठेच मिळत नाहीये. बरोबर ना? तुम्हाला सतत तो एक प्रश्न छळतोय का? तुम्ही योग्य मार्गावर आहात की नाही ही चिंता सतावते का? पुढच्या आयुष्यात काय होणार? मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे, कारण आज या सर्व प्रश्नांची उत्तरं साक्षात स्वामी समर्थ तुम्हाला स्वतः देणार आहेत. मी तुम्हाला खात्री देतो, हा व्हिडिओ पूर्ण पाहिलात तर तुमच्या मनातील सर्वात मोठी चिंता दूर होईल. कारण तुमच्या डोक्यात येणारे ते विचार हे केवळ विचार नसून स्वामींनी दिलेले खास संकेत आहेत. तुम्ही म्हणाल, डोक्यात येणाऱ्या विचारांचा स्वामींशी काय संबंध? विचारांचे दोन प्रकार आहेत, एक अनावश्यक चिंता आणि दोन मार्ग दाखवणारे संकेत. तुमच्या मनात वारंवार काही खास विचार येतात. हेच ते विचार आहेत ज्यांना आपण अनेकदा दुर्लक्ष करतो. पण अध्यात्म सांगतं, तुमचं मन हे स्वामींच्या ऊर्जेचं माध्यम आहे. स्वामींना तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे. आता तुमच्या दोन महत्त्वाच्या प्रश्नांवर आधारित स्वामी तुम्हाला काय सांगत आहेत ते पाहूया. जर तुमच्या मनात हा विचार येत असेल, मी योग्य मार्गावर आहे की नाही? जर तुमच्या डोक्यात सतत हा विचार येत असेल की मी योग्य नोकरी, योग्य व्यवसाय किंवा योग्य नातं निवडलं आहे की नाही? स्वामी म्हणतात, जर तुम्ही तुमच्या कामात समाधानी नसाल पण तरीही कष्ट करत असाल तर स्वामी तुम्हाला धीर देत आहेत. उत्तराचा संकेत, घाबरू नकोस, तू योग्य मार्गावर आहेस, पण तू तुझ्या कामाची दिशा बदलण्याची गरज आहे. थोडा वेळ घे आणि तुझ्या अंतरात्म्याला विचार की यात तुझा आनंद आहे का? जर आनंद नसेल तर घाबरू नकोस, बदल कर. मी तुझ्यासोबत आहे. फक्त पुढचं पाऊल विश्वासाने टाक. याचा अर्थ स्वामी तुम्हाला तुमच्या आयुष्यात एक मोठा धडा शिकवत आहेत, जो तुम्हाला यशाकडे घेऊन जाईल. जर तुमच्या मनात हा विचार येत असेल, आर्थिक समस्या कधी सुटणार? जर तुमच्या मनात सतत पैशाची चिंता, कर्जाचा डोंगर किंवा संपत्ती मिळवण्याबद्दल विचार येत असतील, स्वामी म्हणतात, तुमच्या मनात हे विचार येत आहेत कारण तुम्ही घाबरलेले आहात. ही भीती तुम्हाला चुकीचे निर्णय घ्यायला लावते. उत्तराचा संकेत, तू घाबरू नकोस, तुझ्या सर्व आर्थिक अडचणी लवकरच दूर होतील. पण एक गोष्ट लक्षात ठेव, पैशाचा विचार करण्यापेक्षा कष्टावर आणि प्रामाणिकपणावर विश्वास ठेव. जेवढा तू निस्वार्थपणे काम करशील तेवढी लक्ष्मी तुझ्याकडे आपोआप येईल. अन्नदान कर, तुझ्या संकटाचा शेवट जवळ आला आहे. स्वामी तुम्हाला सांगत आहेत की तुमच्या आयुष्यात अकस्मात धनलाभ होण्याची शक्यता आहे. फक्त तुमचा दृष्टिकोन सकारात्मक ठेवा. तर मित्रांनो, तुमच्या डोक्यातील विचारांची ही आहेत स्वामींनी दिलेली उत्तरं. तुमच्या मनात तिसरा कोणता प्रश्न सतत येतो ते मला कमेंट करून नक्की सांगा.
स्वामींच्या मदतीने मी तुमच्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा प्रयत्न करेन. आजचा महा उपाय, दिवसातून फक्त एकदा श्री स्वामी समर्थ म्हणा आणि स्वामींना विचारा, माझ्या डोक्यात येणाऱ्या विचारांना तुम्हीच मार्गदर्शन करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांच्या मनातील चिंताही दूर होतील. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.
श्री स्वामी समर्थ.